मुंबईतील डबेवाल्यांचा अखेर चाळीस वर्षांचा स्वतःच्या घरासाठीचा संघर्ष फळाला आला आहे. तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आमदार श्रीकांत भारतीय यांनी केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत मुंबईतील डबेवाले आणि चर्मकार समुदायाच्या सदस्यांसाठी बारा हजार घरांकरता सामंजस्य करार केला आहे. हा करार प्रियांका होम्स रियाल्टीनं प्रदान केलेल्या तीस एकर भूखंडावर विकसित केला जाणार आहे. यासाठी नमन बिल्डर्सकडून ना नफा ना तोटा तत्वावर म्हाडाकडून राबवला जाणार आहे. या मुद्द्याचा विश्लेषणात्मक दृष्टिकोन आपण पाहूयात. देवेंद्र फडणवीस यांनी केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री आवास योजनेचे मुंबईतल्या डबेवाल्यांनी आणि चर्मकार समुदायानं स्वागत केलं आहे. या उपक्रमाचं उद्दिष्ट पंचवीस लाख रुपयांमध्ये पाचशे चौरस फुटांचे फ्लॅट्स उपलब्ध करून देणे हे आहे, ज्यामुळे डबेवाल्यांचे स्वतःच्या घराचं स्वप्न पूर्ण होईल, असं फडणवीस यांनी आपल्या निवेदनात म्हटलं आहे. सरकारनं या असंघटित समुदायाबद्दल विचार केल्यानं संघटनेनं फडणवीस यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करून त्यांच्यावरील विश्वास अधिक दृढ झाला आहे. मुंबईचे डबेवाले हे धावत्या शहराचा कणा आहेत. ते केवळ अन्नवाहक नसून मुंबईतील चाकरमान्यांचे पोट भरण्याचे दैविक कार्य ते करतात. एकशे तीस वर्षांपासून हे डबेवाले शहराला सेवा देत आहेत. अठराशे नव्वद साली त्यांच्या सेवेला सुरुवात झाल्यापासून त्यांनी दुष्काळ, युद्ध, पावसाळा, हिंदू मुस्लिम दंगली आणि अनेक दहशतवादी हल्ल्यांचा सामना केला आहे. प्रिन्स चार्ल्स आणि रिचर्ड ब्रॅन्सन यांसारख्या व्यक्तींच्या भेटी आणि स्वतःच्या लॉजिस्टिक कौशल्यासाठी प्रसिद्ध असलेल्या फेडरल एक्सप्रेसच्या कर्मचाऱ्यांच्या भेटी यामुळं मुंबई डबेवाल्यांनी जगाचं लक्ष वेधून घेतलं आहे. डेल्टा एअर आणि मॅरिएट हॉटेल्ससारख्या कंपन्यांनी देखील त्यांच्या उत्कृष्ट व्यवस्थापनेचं स्वागत केलं आहे. या विकेंद्रित प्रणालीमध्ये कमी शिक्षित आणि अकुशल व्यक्तींनी एवढी मोठी प्रणाली उभी करून जगासमोर व्यवस्थापनेचे एक उदाहरण प्रस्तुत केलं असल्यानं जागतिक स्तरावर त्यांचं नाव झालं आहे. मुंबईच्या डबेवाल्यांच्या या उल्लेखनीय यशाकडे कित्येक दशकांपासून प्रशासनाचे अनेकदा दुर्लक्ष झालं आहे. जे इतरांना अन्न वेळेवर पोहोचवण्याचं काम करतात त्यांच्याच मूलभूत गरजांकडे मागील उद्धव ठाकरे सरकार आणि महाआघाडीतील पक्षांकडून दुर्लक्ष केलं गेलं.
कोविड एकोणीस साथीच्या आजारादरम्यान निर्बंध, वाहतूक अडथळे आणि वर्क फ्रॉम होम अशा प्रणालीकडे जग वळल्यामुळं मुंबई डबेवाले आणि चर्मकार बांधवांना अनेक आव्हानांना तोंड द्यावं लागलं होतं. यामुळे अनेक डबेवाल्यांचं अतोनात नुकसान झालं. दररोज चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर सायकलचा प्रवास करावा लागला, ज्यामुळे शारीरिक व्याधींना आमंत्रण मिळालं. कोरोना विषाणूंनी काहींचा बळी देखील घेतला, तर काहींनी उत्पन्नाचे पर्यायी स्रोत शोधले. यातील बऱ्याच डबेवाल्यांनी आपल्या गावी स्थलांतर करणे पसंत केले. या सर्व कारणांमुळे मुंबईतील डबेवाल्यांची संख्या कमी होऊन सद्यस्थितीत ती पाच हजारांवरून दोन हजारांवर आली आहे. कोविड एकोणीसच्या साथीपूर्वी त्यांचं उत्पन्न दरमहा पंधरा हजार ते सोळा हजार रुपये या दरम्यान होतं, परंतु सद्यस्थितीत ते सात ते आठ हजार रुपयांपर्यंत घसरलं असल्यानं अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजांसाठीच्या वाढत्या खर्चामुळं त्यांचा संघर्ष आणखी वाढला आहे. त्यांच्या सेवेची मागणी देखील कमी झाली. जिथे दररोज पंचवीस टिफिन पोहोचवले जायचे, तिथे आज ती संख्या फक्त चार ते पाच डब्यांपर्यंत कमी झाली असल्यानं त्यांना स्वतःचे पोट भरणे देखील कठीण झालं आहे. वाढत्या खर्चाची घडी बसवण्यासाठी कर्ज काढून संसाराचा गाडा चालवण्याची अनेकांची केविलवाणी धडपड सुरू आहे. मुंबईतील डबेवाले आणि चर्मकार बांधवांनी तत्कालीन उद्धव ठाकरे सरकारकडे सातत्यानं विनवणी करून देखील त्यांना दिलासा मिळाला नाही. मुंबईतील डबेवाल्यांचे प्रवक्ते विष्णू काळडोके यांनी सांगितलं की त्यांच्या मदतीसाठी केलेल्या विनंत्या नेहमी अनुत्तरितच राहिल्या आहेत. सरकारने मदत करण्याचं आश्वासन दिलं होतं, परंतु आम्हाला अद्याप कोणतीही मदत मिळालेली नाही, असं ते तत्कालीन सरकारबद्दल नेहमी सांगतात. इतर काही स्वयंसेवी संघटनांनी या डबेवाल्यांना तात्पुरती मदत देऊन दिलासा देण्याचं काम केलं होतं. मुंबईचा कणा समजल्या जाणाऱ्या या डबेवाल्यांचं दुःख, त्यांची दुरवस्था आणि हलाखीची परिस्थिती लक्षात घेऊन फडणवीसांनी त्यांची निवाऱ्याची मूलभूत गरज भागवली आहे. त्यांच्या गरजांना सकारात्मक प्रतिसाद देऊन आयुष्यभरासाठी निवाऱ्याची चिंता मिटवली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईतील डबेवाल्यांच्या कठोर परिश्रमांना आणि समर्पणाला दिलेली ही पावती आहे. या बांधवांच्या मुंबईतील चाकरमान्यांच्या सेवेसाठीची जी वचनबद्धता आहे त्याची त्यांना म्हणजेच डबेवाल्यांना स्वतःच्या मालकीची घरं देऊन देवाभाऊंनी ती आणखी दृढ केली आहे. ज्यांच्या सेवेच्या व्यवस्थापनाला जागतिक मान्यता मिळाली आहे त्या दुर्लक्षित घटकांना त्यांच्या निष्ठेचं कौतुक म्हणून राज्य सरकारनं अल्पदरात गृहनिर्माण उपक्रम उभा करण्याचं कार्य करून त्यांच्या अतुलनीय योगदानाची दखल घेतली आहे.
मुंबईतील डबेवाले आणि चर्मकार बांधवांसाठी एक आशेचा किरण देऊन देवाभाऊंनी त्यांना स्थिरता आणि सुरक्षितता प्रदान केली आहे.